तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हा सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो आपण आज अ, देऊळगावच्या बाजारमध्ये आलेलो आहोत. आणि मित्रांनो आजचा बाजार बघू शकता तुम्ही अशा प्रकारे भरलेला आहे. तर आजच्या बाजारामध्ये सुद्धा मित्रांनो अनेक प्रकारच्या अशा बैलजोड्या उपलब्ध आहे. तर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तरी शेतकऱ्याचे बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची बैलजोड आहे. कुठली भैया बैलजोड?
हा उमरत
बैलजोड कुठली आहे? उमरतची. दाताला कसे दादा दोन कोणी कामाला वगैरे चालू आहे?
चार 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 सगळे झाले
सगळ्या कामाची गॅरंटी भेटेल. काय किंमत त्यांची?
एक चाळीस
एक चाळीस. शेतकरी आहे का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंचेचाळीस तेरा एकाहत्तर त्र्याहत्तर त्र्याहत्तर
पंच्याण्णव पंचेचाळीस तेरा एकाहत्तर त्र्याहत्तर. सांगितलेल्या किमतीत कमी जास्त होतील ना भाई?
हा तुम्ही
एवढे एकच आहे का बैलजोड?
हा हा एकच आहे.
बैलजोड एकच आहे का? ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे आणि शेतकऱ्याची बैलजोड आहे. आवडल्यास मित्रांनो मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. या बैलजोडे बघू शकता मित्रांनो, हळीच्या बैलजोडे आहे. कुडालची बाबा जोड?
मवळायचे
मावळ्याची. दाताल कशी भैया?
दादा सेलांदात कर्जात पुरी गॅरंटी टोटल गॅरंटी भेटा हम्म?
कामाला वगैरे सगळ्या पूर्ण कामाची गॅरंटी. कुठले व्यापारी भाई तुम्ही? कुठले तुम्ही?
मवळायचे
मावळ्याचे आहे का?
मवळायचे त्यांचे का दीड लाख
काय किंमत भाई त्यांची? सांगायची द्या घ्यायची सांगा.
हम्म?
द्या घ्यायची कुठपर्यंत?
द्या घ्यायचे का एक पंचवीस पर्यंत देऊन टाकू
हम्म किमतीत कमी जास्त होतील ना?
हम्म?
किमतीत कमी जास्त होतील ना?
नाही फायनल एक पंचवीस पर्यंत देऊन टाकू
एक पंचवीस पर्यंत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस शहात्तर बावीस एकोणावीस
अजून कुठ कुठल्या बाजारला असता तुम्ही?
राजूरला देऊळगाव राजा फडची.
अजून बस दोन.
ही जोड
ही बी आपलीच आहे.
ही कशी दादाला?
हे सात असेल अंदाजे.
हे कामाला चालू आहे सगळ्या?
टोटल गॅरंटी भेटेल. आणल्यावर पैसे द्यायचे.
यांची काय किंमत?
द्यायचे पासष्ट.
त्यांच्या पण किमतीत कमी जास्त होऊन जातील ना?
होऊन जातील, होऊन जातील. कमी जास्त होऊन जातील.
का के बैल जोड़ है भैया ये?
हम्म
बैल जोड़ कहाँ के?
मलकापुर.
मलकापुर के.
हम्म
दांतों कैसे दोनों?
दांत भी निकाल लेना उसमें लो।
पूरे काम को चालू है हो?
पूरे काम को चालू, हर चीज की गारंटी है, मार्का बशिया सब गारंटी है.
क्या कीमत बोलते हो?
एक पंद्रह.
एक पंद्रह लेने देने के कहा तक?
हाँ. लेने देने के पर नोट आएंगे जब बोलेंगे.
मोबाईल नंबर बोलो तुम्हारा भैया. मोबाईल नंबर बोलो तुम्हारा मोबाईल नंबर.
किसका?
तुम्हारा बोलो.
वो क्या है ये देखो.
मोबाईल नंबर सांगा सर तुमचा. अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याहत्तर पंचेचाळीस एकतीस.
आम्ही चाललो बोल.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे.
नहीं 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 नहीं, इधर इधर अपने जो इधर के जीनिंग के पास में उधर से रास्ता जाता है, उधर गाड़ा खड़े हुए थे. ये वस्ताद के हेलो नहीं नहीं वस्ताद के दावन की तरफ.
पूर्ण कामाची गॅरंटी भेटेल मित्रांनो. व्यापारी आहे, मलकापूर पांगराचे व्यापारी आहे. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. हे दोन दोन वासरं बघू शकता मित्रांनो, दोन दोन दादाचे वासरं आहे. मलकापूर पांगराचे आहेत मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीचे सुद्धा क्वालिटी बघू शकता मित्रांनो त्यांच्या अंगावरती. का काय कुठली जोड आहे?
आ मलकापूर पांगरा.
जोड कुठली म्हटले? दाताला कसे दोन्ही?
दोन दोन दात.
गाडीला वगैरे चालू आहे का?
हो, बंदी गॅरंटी द्यायची.
मोबाईल नंबर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
गॅरंटी ढोर कसं द्यायला द्यावा?
ऐंशी दहा.
ऐंशी दहा.
गॅरंटी द्यायला लागलो ना आम्ही.
छप्पन.
सत्तर.
छप्पन.
छप्पन.
एक चाळीस.
सत्याऐंशी.
सत्याऐंशी.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. किंमत काय आहे त्यांची?
त्याचे एक चाळीस सांगायचे. दोन दोन दहा देतो.
इकडे उभा रे.
हो,
ओढून दाखवायचे का? या रे इकडं.
ते बी ऐकते दादा पण त्याला बी संस्कार लागले ते ऐकते कोण म्हणून नाही ऐकत ऐकते का मग? असं थोडं आहे जो सोय करेन त्याचं ऐकन ना काय आता खिलार बैल आहे खिलार बैल जो माणूस चारा टाकतो त्याच माणसाचं कसं ओळखते
काय सोयने सोय केल्यावर तर लय मस्त अडते हो
हा.
अवलादीची सोय अवलादी सोय ठेवल्यावर तर लय मस्त अडते ती.
त्याला शहा बी समजत नाही हो ना गाडीला छकड्याला वाखराला आणून देऊ बाबा.